नमस्कार मित्रांनो, Ratnakar Ausekar भाषण कला क्लासला अत्यंत चांगला प्रतिसाद आहे. आता Ratnakar Ausekarनं खास लातूरच्या या भूमीतून, या लातूर पॅटर्नमध्ये चित्रकार निर्माण व्हावे, कारण चित्रकार कमी होत चाललेले आहेत. चित्रकला शाळांमधून ही बाद झालेली आहे. चित्रकला शिक्षकाला संस्कृत शिकवायला सांगतात, चित्रकला शिक्षकाला मराठी शिकवायला सांगतात, चित्रकला शिक्षकाला गणित शिकवायला सांगतात. चित्रकार बनणार कसे? म्हणून Ratnakar Ausekarनं लातूर पॅटर्नमध्ये एक नवीन उपक्रम सुरू केला आहे, चित्रकला क्लासेस. इयत्ता 5वी पासून 12वी पर्यंत कुणीही प्रवेश घेऊ शकतो Ratnakar Ausekar चित्रकला क्लासेसला. मित्रांनो, आज आपण फोटो काढणार आहोत भारतीय जनता पार्टीचे लातूरचे शहराध्यक्ष अजित पाटील कव्हेकर, कारण आज त्यांचा जन्मदिवस आहे. मग एक कलाकार त्यांना काय देऊ शकतो? एखादी कलाच देऊ शकतो मित्रांनो, बरोबर आहे ना? कारण कव्हेकर ही मोठी माणसं आहेत, त्या मोठी माणसाला आम्ही काय देणार? तर आम्ही देणार त्यांना आमची कला. म्हणून त्यांचं एक स्केच डायरेक्ट लाईव्ह आपल्या समोर मी सादर करत आहे. तर अजित पाटील कव्हेकर, आमची ही आज वाढदिवसाची भेट आपण नक्कीच गोड मानून घेताल, आम्हाला पूर्णपणे आशा आहे. शिवाजीराव कव्हेकरांना सुद्धा नमस्कार सांगा. मी आता सुरू करतोय अजित पाटील कव्हेकरांचं स्केच. तर मित्रांनो, ही सगळ्यात अवघड कला आहे. डायरेक्ट मार्कर पेननं बोर्डावर कोणतंही खोड रबर पेन्सिल न वापरता रेषाद्वारे व्यक्तिचित्र उभं करणे ही सगळ्यात अवघड कला मी तुमच्या समोर सादर करतोय, अजित पाटील कव्हेकर. मित्रांनो, आपण आता स्केच करत करत अजित बद्दल जरा बोलूया. अजितला मी लहानपणापासून पाहिलेलं आहे, कारण निवडणुकीच्या निमित्तानं ज्या ज्या वेळेस मी कव्हेकरांच्या घरी जायचं त्या त्यावेळेस अजित असा मित्र अगदी म्हणजे 3-4 वर्षापासून सुद्धा पाहिलं. मग पुन्हा तो शिक्षणासाठी बाहेरगावी गेला, हळूहळू त्याची प्रगती होत गेली आणि हा अजित पाहता पाहता केव्हा मोठा राजकीय नेता झाला हे आम्हाला सुद्धा कळालं नाही मित्रांनो.
तर मित्रांनो, हे आहेत अजित पाटील कव्हेकर. हा त्यांचा फोटो मी समोर ठेवून हे स्केच केलेला आहे. आपण सुद्धा दररोज प्रॅक्टिस करा आणि एक चांगला चित्रकार बना, कारण कोणत्या क्षेत्रात जाण्यासाठी चित्रकला ही फार महत्वाची मित्रांनो. आणि त्याच्यासाठी आपण लातूरमध्ये सुरू केलेला आहे चित्रकला क्लास. ज्यांना कोणाला ऍडमिशन घ्यायचंय ते मला नक्कीच फोन करू शकतात. धन्यवाद, नमस्कार.